मनोज जरांगे पाटलांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळालेला आहे. डिस्चार्ज मिळाल्यानंतर मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीकडे आता रवाना झालेत. पुढील एक महिना शांत रहा, मात्र स्वरक्षण करा, मनोज जरांगेंनी आवाहन केलेलं आहे. बीडमधील वाद प्रकरणी नाव न घेता मुंडे यांच्यावरती जरांगे पाटलांनी टीका केलेली आहे.
शांत राहू. आपल्याला जे शहाण्या माणसाने सांगितले ती भूमिका आपण पार पाडली. शांत राहा, सगळ्यांना बघत राहा, कोण काय करतं बघू, नाविलाज आहे त्याला. त्यांना जाती ते निर्माण करायचं असला, शांतता ठेवायचीच नसेल तर ते त्यांच्या हातात आहे, मराठ्यांचं नाही. पण आपण मराठ्यांना आव्हान केले, शांत राहा. मराठा 100% शांत राहणार आहे महिनाभर. हे अंतिम सत्य. माझा मराठा शांत राहणार आहे आणि मराठा आरक्षणावर भर देणार आहे. आणि असाच अन्याय होत राहिला तर मराठ्यांना एकच पर्याय, सत्तेत घुसावं लागत. म्हणजे आपल्या लेकरांवरचा आणि जातीवरचा अन्याय 100% पुरा बंद होतोय. दोनच स्वप्न बघायचे आता, बाकीचं सगळं सोडून द्यायचं. अन्याय केला तरी सहन करायचं, करू दे त्यांना किती अन्याय करतात बघू आपण.